शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसला आपण ऑल पाईसची झाडाची माहिती घेणार. ऑल पाईस म्हणजे काय, तर हे जे झाड आहे ते मसाल्याचं पान असतं, ज्यामध्ये लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा, काळी मिरी, त्याचबरोबर हिंग अशी सर्व मसाल्याची पानं एका झाडामध्ये असतात, म्हणून त्याला ऑल पाईस म्हणतात. ऑल पाईस जर म्हटलं तर हे जर पान मसाल्यामध्ये एक महत्त्वाचं पूर्ण जे झाड आहे, ज्यामध्ये सर्वच मसाल्याचा फ्लेवर, चव ही एका झाडामध्ये मिळते. ऑल पाईस जर म्हटलं तर हे आपण ही जी पानं, ओली पानं आपण चहापासून मांसाहारी जेवणामध्ये, त्याचबरोबर शाकाहारी जेवणामध्ये पूर्ण याचा वापर करू शकतो. आणि एकाच झाडामध्ये आपल्याला सर्व मसाल्याच्या झाडाचा फ्लेवर जे तयार होतो, ही ऑल पाईसची रोपं आहेत. तर हे ऑल पाईस म्हटलं तर आपण सिटीमध्ये राहत असेल तर एकच झाड आपण कुंडीमध्ये लावलं तर ऑल पाईसचा आपल्याला जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो एकाच झाडापासून, फक्त ही जी पानं जी असतात ती पानं आपण घ्यायची असतात. अशा प्रकारची पानं कट केलीत, पानं कट केलीत की नंतर आपण ही पानं ओली पण वापरू शकतो आणि वाळवून पण वापरू शकतो, ज्यामध्ये आपल्याला ओल्या पानापासून वाळलेल्या पानापर्यंत सर्व वापर होत असतो. आणि जसा झाडाचा शेंडा खोडला जाईल, अशा प्रकारे जर शेंडा खोडला आपण, असा जर शेंडा खोडला तर त्याला नवीन फुटवा येतो आणि त्यामुळे झाड मोठं मोठ्या प्रमाणात वाढत असतं. आणि आपल्याला बाकीची काळी मिरी असेल, लवंग असेल, दालचिनी असेल, तमालपत्री, हिंग अशी जी मसाले झाडं आहेत ती लावायची आपल्याला गरज नाही. आपण एकच झाड लावलं तर ह्यामध्ये सर्वच मसाल्याचा फ्लेवर येत असतो. आता आपल्याकडे जी मसाले झाडं मिळतात त्यामध्ये ऑल पाईस हे झाड आहे, हे सर्व मसाल्याचे एक झाड आहे. पण आपल्याकडे जी मसाल्याची रोपं मिळतात त्यामध्ये आपण जर नियमाला बघितलं तर आपल्याकडे जी ऑल पाईस सोडून त्याचबरोबर आपल्याकडे पलीकडे आता जे व्हिडिओमध्ये दिसतात ही वेलची, वेलदोड्याची रोपं आहेत, ज्याचा कंद तयार होतो आणि त्या कंदातून तुरे बाहेर पडतात. साधारणतः हे जे रोप लावल्यापासून आपल्याला दीड वर्षामध्ये वेलदोड्याचं उत्पादन चालू होतं आणि सरासरी वेलदोड्यापासून आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. फक्त ही झाडं सावलीमध्ये लावायची आहेत. सावलीमध्ये लावल्यामुळे झाडाची वाढ होते चांगली. शक्यतो सर्व मसाले झाडे ही सावलीतच लावलीत की तिची वाढ होत असते. आणि असे जे कंद जिथून फुटवा होत असतो त्यापासून आपल्याला ह्या कंदातून तुरे बाहेर पडतात. तर ही वेलदोड्याची रोपे, त्याचबरोबर आपल्याकडे लवंग बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये. तर शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. कारण आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची अशी फळझाडे मिळतात, मसाले झाडे मिळतात, जंगली झाडे मिळतात. अगदी आपल्याला पाच वर्षापर्यंत तयार पण फळझाडे मिळतात. आता हे जे आपण व्हिडिओमध्ये पाहतोय हे लवंगीचं पाहतोय.
साधारण मसाल्याच्या झाडाची किंमत ही सरासरी आपल्याला ऐंशी रुपये राहते. सर्व मसाल्याची जी रोपं आहेत त्यामध्ये दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा याची सर्व जी रोपं आहेत सरासरी ऐंशी रुपयेपर्यंत किंमत राहते. प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला रोपं मिळतात. आता आपण जे व्हिडिओमध्ये बघतो ते लहान झाड आहे, पण याच्यापेक्षा पण आपल्याला मोठी रोपं मिळतात. आता ही जी रोपं लोडिंग करायची आहेत,
काय ते लावून टाकलं.
आता जे हिंगाचं रोप आहे हे कलमी रोप आहे आणि साधारण तिची किंमत जी आहे ती दोनशे पंचवीस रुपये किंमत आहे. बघू शकतो आपण तीन किलोच्या बॅगमध्ये ही हिंगाची रोपं, त्याला एक प्रकारचा डिंक तयार होतो आणि त्यापासून आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर अन्नपूर्णा म्हणून आपल्याकडे मिळतं, तिची किंमत ऐंशी रुपये आहे. अशा प्रकारचं अन्नपूर्णाचं रोप. त्याचबरोबर दालचिनी, तमालपत्री जे म्हणतो आपण, हे जे पानाचा वापर मसाल्यामध्ये केला जातो ती जी रोपं आहेत ही व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतात तीन किलोच्या बॅगमध्ये सरासरी जी ऐंशी रुपये किंमत राहते. त्याचनंतर आपण आता गेल्या वर्षीची वेलदुड्याची रोपं आहेत, वेलची, अशा प्रकारची रोपं ही आता शिल्लक राहिली की आपण तीन किलोच्या बॅगला टाकतो. कंद असे फुटायला चालू होतात. त्याचबरोबर ह्याच व्हिडिओमध्ये आपण वेखंड पण पाहू शकतो. हे जे वेखंड आहे अशा प्रकारचं, हा वेखंडचा प्लॉट आहे. तर अशा प्रकारचे हे वेलदोड्याची रोपं मोठ्या बॅगमध्ये हे आता रिबॅगिंग झालेले आहे, त्यामुळे याची किंमत ऐंशी रुपये असते. लहानमध्ये स्टेजमध्ये पन्नास रुपयेपर्यंत रोप बसत असतं. त्याचबरोबर लवंग, वेलची बघू शकतो, लवंग, असे आपल्याकडे सर्व फळझाडाची रोपं मिळतात. जायफळ असेल,
त्याला मधलं स्टँड नाही आहे, मधल्या वाकड्या स्टँडवर उभा आहे.
आता ही सरासरी जी रोपं आहेत ही आपल्याला ऐंशी रुपयेपासून मिळतात.
बांधली होती सगळी.
आणि ही सर्व मसाले झाडं आपण सावलीमध्ये लावायचे आहेत. सावलीमध्ये लावल्यामुळे रोपाची वाढ फास्ट होते आणि आपल्याला उत्पादन मिळत असते. आता जे आपण वेलचीचे कंद म्हणलो, हे अशा प्रकारचे कंद फुटायला चालू होतात. बॅग बदलल्यानंतर, तसं जसं जमिनीत लावल्यानंतर त्याची ग्रोथ होत असते. आपल्याकडे जे मसाल्याची रोपं मिळतात, काळीमिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा, त्याचबरोबर जायफळ आणि सर्वात महत्त्वाचं जे झाड म्हणतो ते आपण ऑल पाईसचं. ऑल पाईस म्हटलं तर आपल्याला सर्व मसाल्याचा फ्लेवर एका झाडामध्ये बघू शकतो आपण. तर शेतकरी बंधूंनी जसे जसं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. हिंगाची रोपं आपण पण बघू शकतो. अशा अशा प्रकारची कलमाची रोपं आहेत. कलमी रोप असल्यामुळे लवकर उत्पादन चालू होतं.